राज्यात सत्तेवर असणारी मंडळी कितीही दावा करत असली तरी अनेक योजना तळागाळापर्यंत जात नाहीत. गेली तर त्या योजनेचा प्रत्यक्षात अंमलबजावणी होईल याची कोणीही शाश्वती देऊ शकत नाही. घरकुल योजनेचेच घ्या. सध्या ग्रामीण भागात पंचायत समितीमार्फत, शहरात नगरपरिषदामार्फत ही योजना पूर्ण केली जात आहे. जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये सुद्धा लोकनियुक्त मंडळ नसल्याने सध्या जिल्हा परिषद व पंचायत समिती प्रशासनात प्रशासक प्रमुख आहेत. घरकुल योजना राबवताना कागदोपत्री पूर्तता केली जात असल्याच्या तक्रारी आहेत. मात्र यात पंचायत समितीचे अधिकारी व लाभार्थी यांची मिलीभगत असल्याने हा प्रकार उघडकीस येणे अवघड आहे. मात्र प्रशासनाने तिसऱ्या यंत्रणेमार्फत चौकशी केली तर सत्य समोर येईल. विशेष म्हणजे योजनेचा आढावा जिल्हा परिषदेच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडून अथवा आमदार, खासदार, लोकप्रतिनिधीकडून कोणीही या योजनेचा आढावा घ्यायला तयार नाही. घरकुल योजनेत या गावच्या त्या गावच्या ग्रामपंचायत सदस्यापासून सरपंच, ग्रामसेवक, पंचायत समिती प्रशासन सर्वजण सर्वजण एकमताने ही योजना राबवत असल्याचे समोर येत आहे. प्राप्त माहितीनुसार जिल्ह्यात एकूण एक लाख एकोणसत्तर हजार नऊशे पासष्ट घरकुलाचे उद्दिष्ट होते. त्यापैकी केवळ एक्केचाळीस हजार एकशे सत्तेचाळीस घरकुल पूर्ण होऊ शकली. पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त कुटुंबाचे घराचे स्वप्न अद्याप अपूर्ण असल्याचे समोर आले आहे. जिल्ह्यात एक लाख सदुसष्ट हजार तीनशे चाळीस घरकुलांना मंजुरी मिळाली. घरकुल बांधण्यासाठी शासन एक लाख वीस हजार रुपयाचा निधी देतो. घरकुल पूर्णत्वाची टक्केवारी पंचवे पंचवीस टक्केपेक्षा सुद्धा पेक्षा सुद्धा जास्त नाही. जिल्ह्यात एक लाख बावन्न हजार सातशे अठ्ठ्याहत्तर लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित झाला. चौथ्या व शेवटच्या हप्त्यापर्यंत पोहोचणाऱ्या लाभार्थ्याची संख्या फक्त पंचवीस हजार चारशे पंचेचाळीस एवढीच असल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. जिल्ह्यातील दोन हजार तीनशे अठ्ठावीस लाभार्थ्यांची खाती पडताळणी होऊनही त्यांना अद्याप पहिला हप्ता मिळालेला नाही. अंबाजोगाई तालुक्यात पंधरा हजार एकशे बासष्ट घरकुलांना मंजुरी देऊन प्रक्रिया पूर्ण केली असली तरी केवळ चार हजार एकशे बावन्न घरकुले पूर्ण झाली आहेत. बीड तालुक्यात सुद्धा चोवीस हजार दोनशे दोन घरकुलांना मंजुरी दिली असताना तिथेही फक्त पाच हजार नऊशे ब्याण्णव घरकुले पूर्ण होऊ शकली असल्याचे समजते. हजारो लाभार्थी दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असल्याची माहिती समोर येत आहे.
बीड जिल्ह्यातील तालुकानिहाय घरकुलांची मंजूर संख्या व पूर्ण झाल्याची आकडेवारी पाहिली तर लक्षात येईल या योजनेची काय अवस्था आहे. वडवणी तालुका मंजूर घरकुले पाच हजार तीनशे बारा, पूर्ण झालेले घरकुले एक हजार नऊशे सत्तावीस. परळी तालुक्यात मंजूर घरकुले दहा हजार सातशे सत्तावीस, पूर्ण झालेली घरकुले तीन हजार आठशे सदोतीस. धारूर तालुक्यात मंजूर घरकुले सहा हजार चारशे सत्तावीस, पूर्ण झालेली घरकुले दोन हजार पन्नास. अंबाजोगाई तालुक्यात मंजूर घरकुले पंधरा हजार एकशे बासष्ट, पूर्ण झालेली घरकुले चार हजार एकशे बावन्न. पाटोदा तालुक्यामध्ये मंजूर घरकुले आठ हजार पाचशे एक्कावन्न, पूर्ण झालेली घरकुले दोन हजार तीनशे पंचेचाळीस. माजलगाव तालुक्यामध्ये मंजूर घर असलेली घरकुले सोळा हजार आठशे अठ्ठ्याण्णव, पूर्ण झालेली घरकुले चार हजार दोनशे चौऱ्याण्णव. शिरूर ता कासार तालुक्यात मंजूर घरकुले सात हजार नऊशे शहाऐंशी, पूर्ण झालेली घरकुले एक हजार नऊशे पंच्याण्णव. बीड तालुक्यामध्ये मंजूर असलेली घरकुले चोवीस हजार दोनशे दोन, पूर्ण झालेली घरकुले पाच हजार नऊशे ब्याण्णव. आष्टी तालुक्यामध्ये मंजूर असलेली घरकुले सव्वीस हजार सातशे पासष्ट, पूर्ण झालेली घरकुले सहा हजार चारशे बहात्तर. केज तालुक्यात मंजूर असलेली घरकुले वीस हजार चारशे तेरा, पूर्ण झालेली घरकुले चार हजार चारशे नव्वद. गेवराई तालुक्यामध्ये मंजूर असलेली घरकुले पंचवीस हजार सतरा, पूर्ण झालेली घरकुले तीन हजार पाचशे त्र्याण्णव. एकूण जिल्ह्यामध्ये घरकुलांची मंजूर संख्या एक लाख सदुसष्ट हजार तीनशे पन्नास, मात्र पूर्ण झालेल्या घरकुलांची संख्या एक्केचाळीस हजार एकशे सत्तेचाळीस, म्हणजे पंचवीस टक्केसुद्धा नाही, अशी अवस्था या घरकुलांची झाली आहे. बघूया प्रशासन काय भूमिका घेते ते.